ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. संगमनेर तालुक्यातील चिकणी येथील मनसे तालुका अध्यक्ष दीपक सुखदेव वरपे यांनी आई अंजनाबाई आणि वडील सुखदेव मारुती वरपे यांचा ऋणनिर्देश आणि गुणगौरव सोहळ्याचं आयोजन केलं. याचबरोबर दीपक शेठ सुखदेव वरपे आणि त्यांचा मुलगा स्वराज यांच्याही अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. अंजनाबाई आणि सुखदेव वरपे यांचा ऋणनिर्देश तसेच गुणगौरव सोहळ्यानिमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण श्रावण महाराज जगताप यांचं हरिकीर्तन झालं.
दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी, जिजो जिजो संसाराचा गाडा हाकला, पोटामधी असो जरी कन्ना वाकला, गडीभर तू थांब जरा ऐक त्याची दापर, लई अवघड आय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड आय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
कीर्तन सोहळा पार पडल्यावर आईवडिलांचं पाद्यपूजन करून औक्षण दीपक शेठ वरपे आणि पत्नी स्वाती यांनी केलं. त्याचबरोबर त्यांच्या 5 मुलींनीही आईवडिलांचं औक्षण केलं. याप्रसंगी किसान काँग्रेसचे अध्यक्ष आनंदा वरपे, सरपंच कैलास सहाणे, स्वाभिमानी शेतकरीचे अकोले तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे, मोहनराव आमरे, सूर्यभान आमरे, कॉम्रेड कारभारी उगले यांनी वरपे परिवाराला शुभेच्छा दिल्यात.
माऊलीची एक सुंदर ओवी आहे, एक वडील जे जे करती तया नाम कर्म ठेवीती. अतिशय या ओवीला सार्थक ठरणार आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. दीपक शेठ वरपे आणि त्यांचे वडील आणि आई आणि त्यांचा मुलगा असा जवळपास 3 पिढ्या एकत्र येऊन हा सुंदर कार्यक्रम होतोय आणि या 2 पिढ्यांचा एकत्रित संगम दीपक शेठ यांनी घडवून आणला.
वडील काय असतात हे मुलाला दाखवून दिलं आणि मी वडिलांबद्दल काय करू शकतो, माझ्या वडिलांबद्दल आईबद्दल काय मत आहे हे दीपक शेठने दाखवून दिलं. असा तिन्ही प्रकारचा संगम आज एकाच ठिकाणी आला. साक्षात गंगा, गोदावरी आणि नर्मदेचा संगम, इतका पवित्र असा हा सोहळा या ठिकाणी आहे. काय आई आणि वडिलांचा उपकार आपण आयुष्यात कधीही फेडू शकत नाही, त्याला दुसरा मार्गही नाही, फक्त त्यांच्या ऋणात राहू शकतो. आणि त्या ऋणात का राहायचं तर ही सुंदर जग आणि हा सुंदर सोहळा बघण्यासाठी तुम्हा आम्हाला भगवंतानी पाठवलंय का, तर यांचा आदर्श आपण सर्वांनी घ्यायचा आहे. आपण आपल्या आई वडिलांची सेवा अशीच करायची.
दीपक भाऊ राजकारणी म्हणता येणार नाही, कारण काही लोक देखावापणा पण जास्त करतात. आमच्या दीपक शेठ बद्दल जर बोलायचं ठरलं तर हा राजकारणी माणूस नसून हा समाजकारणीच माणूस आहे. याचं उत्तम उदाहरण आपण वारंवार आपल्या निदर्शनात आलंच असेल. त्यांचा जो छोटासा व्यवसाय आहे त्या व्यवसायातून ते लोकांसाठी कॅम्प भरवतात, त्याच्यातून जनतेची सेवा करतात. आज ते ज्या पक्षाचं काम करतायत त्या पक्षाचंही बी आज रोजी जर बघितलं तर कुठेही सत्ता नाही, काही नाही, तरी त्या माणसाची प्रामाणिकपणा कुठं कुठं आहे त्याचंही एक उत्तम उदाहरण म्हणलं तर त्या पक्षामध्ये ते उत्तम प्रामाणिकपणा करतात. आणि जनतेचं 80% समाजकारण हे 100% ते करूच राहिले. त्यांच्याही समाजकार्यालाही माझ्या व्यक्तीच्या माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने मनस्वी शुभेच्छा देतो.
नातू, बाप आणि आजोबा. खरं म्हणजे कोणत्याही कार्यक्रमाचं नियोजन करताना समय सूचकता जर ठेवली नाही, ही अशी सगळी परिस्थिती होते. तुमचं सगळं लक्ष जेवणाकडे लागले, तुमच्या जेवणाच्या आत काही मी येणार नाही, परंतु आपल्या सर्वांच्या उपस्थितीसह आणि माझ्यासह या तीनही पिढ्यांना दीर्घ आयुष्य आणि चांगलं आरोग्य लाभो ही भावना व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर पाहुण्यांचं वरपे परिवाराच्या वतीनं दीपक शेठ वरपे यांनी स्वागत करत आभार मानलेत.
आज आमच्या आईवडिलांच्या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने हरिभक्तपरायण श्रवण महाराज जगताप यांचे सुंदर अशा पद्धतीने कीर्तन झाले. त्यांचे प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. त्यांनी बाप आणि आई हे काय असतं अगदी थोडक्यात एक तासभरात त्यांनी समजावून सांगितलं, त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो. आज बऱ्याच दिवसापासून माझ्या डोक्यात एक कल्पना होती की आपण एक आईवडिलांसाठी एक कार्यक्रम करावा आणि तो दिवस आज खऱ्या अर्थाने उगवलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज माझ्या अपेक्षापेक्षा खूप लोकांनी या कार्यक्रमाला भेट दिली. आज कार्यक्रमाची लग्नाची तारीख दाट असताना देखील या कार्यक्रमाला जेवढे लोक हॉलमध्ये आले तेवढ्याच लोकांनी मला या ठिकाणी भेट देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने माझ्या अपेक्षापेक्षा खऱ्या अर्थाने या पावसाचे दिवस असून देखील खूप संख्येने या ठिकाणी लोक आले, त्यांचे प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. आमचे आत्मीय नातेवाईक, मित्रपरिवार, त्याचप्रमाणे या कीर्तन सेवेसाठी गायक असतील, वादक असतील, यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर्व पत्रकार बंधू असतील, माझ्या राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मित्रपरिवार असतील, यांचा या ठिकाणी या कार्यक्रमाला येऊन शुभेच्छा त्यांनी दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम करण्याचा मला या ठिकाणी मानस आला आणि कार्यक्रम करत असताना अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने मला एक अनुभव पाहायला मिळाला. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
हॅलो, कृपया हॉलमध्ये बसलेल्या सर्व मान्यवरांना नम्र विनंती आहे की आपल्याला सर्वांना टेबल व खुर्चीवरच जेवण मिळेल याची कृपया दिलगिरी व्यक्त करतो.
त्याचे कारण म्हणजे हा जनसमुदाय आहे. जनसमुदायाने या कार्यक्रमाची या ठिकाणी शोभा वाढवली. त्यामुळं मी सर्व पाहुण्यांचे मनापासून एक आभार व्यक्त करतो.
कृपया पुन्हा पुन्हा विनंती आहे, आपणा सर्वांना फक्त आणि फक्त टेबल खुर्चीवरच जेवण मिळेल याची कृपया काळजी घ्यायची आहे.
आणि एक समाजासाठी हा एक संदेश असेल की जसं दशक्रिया असतील, वर्षश्राद्ध असतील, हे ज्या पद्धतीने आनंदाने साजरे केले जाते त्याच पद्धतीने
आमच्या विनंतीला मान दिल्याबद्दल वरपे परिवारातर्फे आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
असा कार्यक्रम देखील या ठिकाणी या समाजामध्ये होणे गरजेचं आहे. त्यामुळं असा कार्यक्रम यापुढे समाजामध्ये होईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचे, पत्रकार बंधूंचे मी आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी सोमनाथ आहेर, अरुण नाईकवाडी, दादा पाटील वाकचौरे, संगमनेरचे भाजपाचे तालुकाध्यक्ष, त्याचबरोबर निलेश आमरे, सूर्यभान वरपे, एकनाथ गोरडे, संजय नवले, दशरथ उगले, अमोल उगले, अतुल कडलक, गुंजाळवाडीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ, अमोल गुंजाळ, सागर सहाणे, तुषार ठाकूर, किरण पाचरणे, तुषार ढगे, ज्ञानेश्वर वलवे, बजरंग घुले, गणेश गुंजाळ, धीरज दिघे, संजय शिंदे, विलास सांगळे, रामदास खैरनार, सतीश कुदळे, दत्ता नवले, संतोष आमरे यांसह मनसे पदाधिकारी, चिकणी, गणोरे, निमगाव, भोजापूरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक, सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या.
ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408.